नमस्कार मित्रांनो, खंडोबाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक दुसा बैलाचं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. या मैदानावरती आपण आलेलो आहोत. या मैदानावरती आयोजन नियोजन कसं केलं आहे तर आपण पाहूया आयोजकाकडून. नमस्ते, आपल्या मैदानाचा परिचय करून द्या.
नमस्ते. परिचय, ही मैदान आम्ही यात्रेनिमित्त भरवलेलं आहे. आमचं दुसरं वर्ष आहे. खंडोबा यात्रेनिमित्त मैदान भरवलं. एक आदत एक दुसरा एक बैल.
या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
पहिलं बक्षीस 51,000 आहे, दुसरं बक्षीस 41 आहे, तिसरं 31,000 आहे, चौथं 21 आहे, पाचवं 11 आणि सहावं 5,000 रुपये बक्षीस ठेवलेलं
तसेच ह्या मैदानाची रीतसर परमिशन आहे का?
आहे. रिक्सर परमिशन काढली आहे आम्ही.
तसेच या मैदानाचा पल्ला किती आहे?
हे पल्ला आम्ही 800 फूट ठेवलेला आहे.
तसेच या मैदानाचं समालोचक कोण?
समालोचन प्रताप तात्या झांजुर्णे आणि सुनील मौळिक झेंडापंच ठेवलेले आहे.
तसेच आपल्या मैदानाचं फिटनेस सर्टिफिकेटला वैद्यकीय अधिकारी आहेत का?
हो, आहेत ना.
तसेच आपल्या मैदानावरती प्राथमिक आरोग्य केंद्राची सुविधा आहे का?
आहे ना, आहे सुविधा ठेवली.
तसेच आपल्या मैदानाचं अपघात होणारा वडा, विहीर, नाला काय आहे का जवळपास?
इथं काय जवळपास काही तशी अडचण नाही.
तसेच आपल्या मैदानावरती बॅरिकेडची सुविधा उपलब्ध आहे का?
हा, बॅरिकेड टाकणार आहे आम्ही, सुविधा केलेली बॅरिकेडची.
तसेच आपल्या मैदानाचं ऑनलाईन नोंद आहे का?
ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे आम्ही. ऑनलाईनसाठी 2 नंबर ठेवलेले आहेत आम्ही. आणि
मैदाना दिवशी ऑफलाईन आहे का?
मैदाना दिवशी ऑफलाईन ठेवलेलं आहे.
तसेच आपल्या मैदानाचा गट किती वाजता सुटेल?
गट आम्ही सुरुवात 9 वाजता मैदान चालू करणार आहे.
हां. तसेच हे मैदान अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार आहे का?
हां, अखिल भारतीय बैलगाडी नियमानुसार.
तसेच आपल्या मैदानाचा नियम अटी कशा आहेत?
नियम अटी अशा ठेवलेले आहेत आम्ही. मैदान जे गाडीचा सामना जर गटात झाला तर त्या गाडीला आम्ही सीमेसाठी पात्र ठेवलेले आहे. जर सामन्यात जर निकाल झाला तर त्या मालकात दोन्ही मालकात चर्चा होईल. तर काय चर्चा होईल नाही तर एक एक बैल पळवला जाईल.
आपल्या मैदानावरती लॉबी टचला निकाल आहे का?
लॉबी टचला तास जर पलटी केलं, लॉबी टचला निकाल आहे. जर तास जर पलटी केलं तर निकाल दिला जाणार नाही.
तसेच आपल्या मैदानाचं संघच फेरं किती जातील?
संगत आम्ही आता 10 पाट्या टाकलेल्या आहेत, पण आमचं नियोजन आहे 8-8 पाट्याने. एक एक तास आम्ही राखीव ठेवलेला आहे.
आपल्या मैदानाचं चिठ्ठ्या स्वरूपात गट सेमी फायनल काढले जातील का?
चिठ्ठ्या पद्धतीने गट निघतील, सेमी पण चिठ्ठ्या पद्धतीने निघतील. कोणा अन्याय केला नाही जाणार नाही. चिठ्ठ्या पद्धतीने सगळं होईल.
तसेच आपल्या मैदानाचा स्वच्छ सुंदर प्रकाशात फायनल हा होईल का?
होईल. आमचं तर सगळ्या बैलगाड्यांना विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य केल्यावर सूर्याच्या साक्षीने आम्ही फायनल करायचे आमचे नियोजन आहे.
हां. तसेच आपल्या मैदानावरती पंच म्हणून कोण आहेत?
पंच म्हणजे आमच्या गावातले यात्रा कमिटीचे कार्यकर्ते आहेत. वर ज्येष्ठ कोण असतील ते आम्ही पंच कमिटी आहे.
तसेच आपल्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहे?
लाईव्ह आता प्रेक्षक शरद शरद आड्डा यांना लाईव्ह प्रेक्षक दिलेला आहे आम्ही.
तसेच बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना एकच विनंती करतो, त्यांनी वेळेत टायमिंगवर यावे, आम्हाला सहकार्य करावं, आम्ही त्यांना सहकार्य करू.
हं.
टायमिंगमध्ये मैदान चालू होईल. 9 वाजता सकाळी मैदान चालू होईल.
आपल्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आपण 1000 रुपये ठेवलेले आहे.
आपल्या मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये.
हा, 1000 रुपये प्रवेश फी ठेवले आहे.
तसेच तसेच तुम्ही बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
आम्ही एक आव्हान करू, बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. आम्ही पर्व हे दुसरं घेतो आता चालूच आहे आणि सगळ्यांनी बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करण्याची एवढी आम्हाला ही विनंती करावी.
एकच मिनटं.
तसेच आपल्या मैदानावरती काय नवीन उपाययोजना केलेली आहे का?
उपाययोजना म्हणजे सगळे तुमचे आरोग्य खात्याचे सगळे लोक, स्वयंसेवक आमच्याकडे भरपूर असल्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. आणि रीतसर इथं सगळं बक्षीस दिलं जातं. कुठल्या गावात म्हणजे इथं कुठल्या गोष्टीचं गालबोट वगैरे कुठलं लागणार नाही आणि सर्व बक्षीस पुकारलं तेवढं सगळं बक्षीस दिलं जाईल. आणि गट पास केल्यानंतर प्रत्येक गाडीला योग्य ती ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला जाईल.
तसेच बैलगाडी मालकांना तुमच्या आयोजक कमिटीतर्फे काय आव्हान कराल?
त्यांना एक आवाहन करू की अंधार पडायच्या अगोदर जर फायनल झालं तर सगळ्यांना बघण्यासाठी पण व्यवस्थित वाटेल आणि त्यांचं बक्षीस पूर्ण जाईल. गेल्या वर्षी थोडासा अंधार पडल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर 9 वाजता जर गाड्या येऊन जर चालू झालं मैदान तर कुठलीही अडचण येणार नाही. त्यांना तेवढंच आवाहन करू आम्ही.
चालते, धन्यवाद तुमच्या आयोजक टीमला.